नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण आपल्या घरच्या साध्या शेवची मॅगी बनवणार आहोत. तर सर्वप्रथम यामध्ये घालण्यासाठी लागणारे सगळे साहित्य तयार करून घेऊ. कांदा, टोमॅटो आणि मॅगी मसाला. हा मॅगी मसाला मार्केटमध्ये भेटत असतो पाच रुपयाला. सर्वप्रथम आपण कढई गरम करून घेऊ. कढईमध्ये अर्धा माप तेल टाका आणि शेवला व्यवस्थित भाजून घ्या. जोपर्यंत शेवला रेड रेड कलर येत नाही तोपर्यंत भाजत राहा, एकदम कमी गॅसवरती. अशा प्रकारे रेड कलर आल्यानंतर या शेवला एका प्लेटमध्ये काढून घ्या. कढईमधलं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा, मोहरी आणि एकदाच टाका. आता यामध्ये टोमॅटो ॲड करा.
चवीनुसार मीठ टाका. व्यवस्थित मिक्स करून घ्या. नंतर त्यामध्ये अर्धा चम्मच चटणी टाका, लाल मिरची पावडर, आणि नंतर थोडीशी हळद टाका. अशा प्रकारे हळद, चटणी, मीठ एकत्र टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि आता यामध्ये एक तांब्या पाणी टाका. आता हे फोडणी दिलेलं पाणी एकदम फुल गॅसवरती उकळी येईपर्यंत तसं उकळू द्या. उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण मॅगी मसाला ॲड करू. बघू शकता आता आपण मॅगी मसाला ॲड केलेला आहे. फक्त अर्धा पॉकेट मॅगी मसाला टाका, जास्त टाकला तर खूप जास्त मसाला होईल. मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित पाण्याला हलवून घ्या. आता यामध्ये आपण आता जी तेलामध्ये भाजली होती ना शेव, ती ॲड करा.
बघू शकता, अशा प्रकारे आपण घरगुती शेवची मॅगी बनवू शकतो. मार्केटमधल्या मॅगीसारखी सेम टेस्ट असते आपण घरी बनवलेल्या मॅगीची पण. आणि जर अशीच शेव जर तुम्ही मैदा पीठने जर का घरी बनवून खाल्लात ना, ती तर पूर्णपणे मॅगीच असते. मॅगी पण पूर्णपणे मैदा पीठनीच बनलेली असते. तर ही शेव घरी बनवलेल्या शेवची ही मॅगी खूप टेस्टी लागते. एकदा नक्की अशा पद्धतीने तुम्ही मॅगी बनवून खा. आणि चॅनलवरती जर का नवीन असाल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली आपली घरगुती मॅगी, साध्या शेवची मॅगी, एकदा कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता, जसा आपल्या मॅगीला लुक येत असतो तसाच लुक आलेला आहे या मॅगीला पण. आता या मॅगीचं नाव आपण घरगुती मॅगी ठेवू. प्लीज कमेंट करून सांगा, व्हिडिओ जर का आवडला असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.